इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
विरार येथील आगाशी परिसरात राहणाऱ्या शिक्षिकेच्या घराला लागलेल्या आगीत बारावीच्या तीनशे उत्तरपत्रिका जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिक्षिका आणि प्राचार्य यांनी शिक्षण विभागाने जारी केलेल्या आदेशाच्या सूचना न पाळता त्याचा भंग करून उत्तरपत्रिकेचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोळीजनच्या ख्रिश्चन आळीतील गोडस बंगल्यात राहणाऱ्या प्रिया रॉड्रिग्ज या उत्कर्ष विद्यालयाच्या कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षिका आहेत. त्यांनी वाणिज्य शाखेच्या बारावीच्या उत्तरपत्रिका घरी तपासण्यासाठी आणल्या होत्या. दहा मार्चला दुपारच्या सुमारास त्या बाहेर गेल्या असता त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले. आगीत तीनशे उत्तरपत्रिकांसह घरातील इतर साहित्य जळून खाक झाले. उत्तरपत्रिका महाविद्यालयात तपासणे बंधनकारक असताना शिक्षिकेने नियम मोडून त्या घरी कशा नेला असा सवाल उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी रॉड्रिग्ज आणि उत्कर्ष महाविद्यालयाच्या प्राचार्य मुग्धा लेले यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.